आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
बळीराजाचा खरा तारणहार म्हणून निसर्गाला मानलं जातं. विशेषतः पाऊस आणि हवामानावरच शेतीची सारी गणितं अवलंबून असतात. मात्र यावर्षी तारणहार करणारा हा निसर्गच शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यामध्ये तसेच आसपासच्या भागामध्ये झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे अनेक पिकांचं नुकसान झालं. मका, कांदा, बाजरी या पिकांचे शेतीचे नुकसान झाले. शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेती करणाऱ्या हजारो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीची पाहणी चांदवडच्या पूर्व भागामध्ये करण्याकरता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांनी तहसीलदार मंदार कुलकर्णी आणि डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांच्या समवेत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. 5 दिवस उलटूनही शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकांचे पाणी अजूनही कमी झालं नाहीये. त्यामुळे चांदवड तालुक्यातील मुख्य पीक कांदा हे संपूर्णपणे खराब झालंय. काढणीला आलेला मका, बाजरी, सोयाबीन या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. भरीव मदत करण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत. सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश यावेळी खासदार भास्करराव भगरे यांनी प्रशासनाला दिले आहेत.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. तुम्ही पाहणी करताय, काय सांगाल?
4 ते 5 दिवसापूर्वी अतिवृष्टी चांदवड तालुका असेल किंवा नाशिक जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामध्ये झाली. तसं चांदवड तालुका हा कांद्यासाठी प्रसिद्ध असलेला तालुका आहे. आज आपण बघतोय इथे शेतामध्ये आपण डोंगरगावला की जी ढगफुटी झाली त्यावेळेस तर प्रचंड पाऊस झाला, परंतु आज 4-5 दिवसानंतर सुद्धा हा जो नवीन लाल कांदा लागण केलेला आहे त्याच्यातलं पाणी आजपर्यंत सुद्धा त्याचा निचरा झालेला नाही आहे आणि 4-5 दिवसापासून हे कांदे त्या पाण्यामध्ये असल्यामुळे पूर्ण सडून गेले आणि ही कमी अधिक प्रमाणात संपूर्ण तालुक्यामध्ये हीच परिस्थिती, त्याच्यामुळे कांदा पीक हे पूर्णपणे नष्ट झाले. दुसऱ्या बाजूला उन्हाळा कांद्याला एप्रिल मेमध्ये काढणी सुरू असताना पाहिजे तो भाव मिळाला नाही, लोकांनी तो साठवून ठेवला, साठवून काढल्यानंतर आज 700-800 रुपये बाजारभावाने विकला जातोय. आता म्हणजे उन्हाळा कांद्यामध्ये कुठल्याच प्रकारचं उत्पन्न मिळालं नाही, आता लाल कांद्यामध्ये तरी मिळेल या आशा शेतकऱ्यांना आहे. आणि त्याच्यात आसमानी संकटाने पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम या अतिवृष्टीमुळे झालंय आणि म्हणून सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे व्हावे, शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा द्यावा म्हणून हा दौरा आहे. तरी माझी शासनाला विनंती की शासनाने ताबडतोब कांदा असेल, सोयाबीन असेल, मका असेल किंवा द्राक्ष पीक या भागामध्ये आहे, या सगळ्यांचे पंचनामे करून भरीव स्वरूपाची मदत दिली तरच शेतकरी वाचू शकेल, अन्यथा आत्महत्या मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांच्या होतील. सरकारने पाठीमागच्या काळामध्ये कर्जमाफी करू अशा प्रकारची घोषणा केली होती. आता सरकार स्थापन होऊन 1 वर्ष झालं, सरकारने ताबडतोब कर्जमाफी केली तरच शेतकरी वाचेल आणि म्हणून हीच योग्य वेळ आहे, कारण हवालदिल शेतकरी झाला आहे.
आता हीच योग्य वेळ आहे सर.
ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावी असं.
100%.
आणि रविवारी सर्व महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. साधारण 45,000 हेक्टर क्षेत्राचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ग्रामस्तरीय जी समिती आहे, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांना गावं वाटून देण्यात आलेले आहेत आणि पंचनामा करण्याबाबत आदेशित करण्यात आले आहे. साधारण 8 दिवसात पंचनामे पूर्ण करून शासनास अंतिम अहवाल आम्ही पाठवणार आहोत.
आज तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाताय आणि पाहणी करतायत, काय सांगाल?
अत्यंत 4-5 दिवसापूर्वी झालेल्या या अतिवृष्टीनं पूर्ण साधारण आम्ही आता निमा तालुका फिरलोय आणि निम्या तालुक्यात पाहता म्हणजे तशी पूर्ण आपल्या जिल्ह्यातही म्हणलं तरी अतिवृष्टी झालेली आहे, परंतु आपला चांदवड तालुका हा दुष्काळी मानलेला तालुका आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय अतिवृष्टी झालेली आहे. द्राक्ष पीक असेल, कांदा असेल, टमाटा असेल, सोयाबीन असेल, मका असेल, म्हणजे कांद्याचे रोपं हे सर्वच अतिशय म्हणजे अजून त्याच्यामध्ये पाणी तुंबलेले आहे. आज 4-5 दिवस झाले तरी अजून पाणी तुंबलेलं आहे आणि आता हे पाणी तुंबलेलं म्हणल्यानंतर ते 100% पीक नष्ट झालेलं आहे. आणि आता हे नष्ट झाल्यानंतर शेतकरी तुम्ही सांगा कोणत्या पद्धतीत उभा राहणार आहे. आणि मागेही कांदा जो म्हणजे उन्हाळा कांदा असेल किंवा मागची जी पिकं असेल त्याला सुद्धा कुठल्याही प्रकारचा भाव या शासनाने दिलेला नाही आणि आता आसमानी संकट या शेतकऱ्यावरती येऊन पडलेलं आहे. आता शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची की हे पिकं उभे करायचे का आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्यायचं की आपलं पोट भरायचं, असे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, सगळ्या विवंचनेमध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी सापडलेला आहे. या शासनाने कर्जमाफीसारखी घोषणा त्यांनी इलेक्शनच्या टायमाला केलेली होती विधानसभेच्या, तर आता त्यांनी कर्जमाफी दिली पाहिजे आणि ह्या नुकसान भरपाईचं जास्तीत जास्त भरीव अशी मदत शेतकऱ्याला झाली पाहिजे. जर भरीव मदत नाही झाली तर त्यांनी उभं राहायचं कसं आणि आपल्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, आपला प्रपंच असेल, हे करायचं कसं, हे सगळं उभं करायचं असेल तर कर्जमाफी आणि भरीव अशी मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे, अशी मी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.